नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये पार्वती हीच जानकीची खरी आई आहे हे सत्य आता जानकीला समजलं आहे. मात्र हे सत्य समजल्यानंतर मालिकेत एक मोठा ट्विस्ट आला आहे, तो म्हणजे पार्वतीचा खून झाला आहे आणि तिच्या खुनाचा आरोप जानकीवर आला आहे, ज्यामुळे जानकीला आता पोलिसांनी अटक केली आहे. तर ऋषिकेश हा जानकीला तू निर्दोष आहे आणि मी तुला या प्रकरणातून सोडवेल असे म्हणताना दिसत आहे. मात्र मालिकेतला हा सर्व ड्रामा प्रेक्षकांना काही पटलेला नाहीये, त्यामुळे प्रेक्षकांनी आता मालिकेच्या निर्मात्यांनाच ट्रोल करायला सुरुवात केली आहे. या मालिकेचे निर्माते आदेश बांदेकर यांचे प्रोडक्शन करत आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, ठरलं तर मग मालिकेतील अर्जुनची केस आता संपली आणि आता इकडे जानकीची नवी केस उभी राहिली. यांचा काय प्रॉब्लेम आहे काय माहीत. बांदेकर भाऊजींना वहिनीला पोलीस कोठडी, वकील कोर्ट लय आवडतंय वाटतं. तिकडे केस चालू आहे अर्जुनची आणि इकडे पण आता मध्ये नाना हरवले तेव्हा पण तसंच, त्या अगोदर ऋषिकेशने खून केला तेव्हा पण तसंच, आता जानकीनेही खून केला म्हणून तिला घेऊन गेले. मात्र प्रिया ऐश्वर्या यांना शिक्षा देत नाहीत बांदेकर भाऊजी. अर्जुन सुभेदारची तिकडची केस संपले, त्याला बोलवा आता इकडे जानकीला खुनाच्या आरोपातून सोडवायला. बोगसपणाची हद्द झाली आता. स्टार्टिंगला मस्त स्टोरी होती, हळूहळू मालिकेतून तो स्पार्क गायब होत चालला आहे. निर्मात्यांच्या लक्षात यायला हव्यात या गोष्टी. मालिकेच्या निर्मात्यांना समाजामध्ये असा मेसेज द्यायचे की चांगलं वागू नका नाहीतर जानकीसारखं होईल. अरे बंद करा हा फालतूपणा. ती बिचारी जानकी कधी जिंकतच नाही. बिचाऱ्या जानकीचा वनवास कधी संपणार हे निर्मात्यांनाच माहीत. अशा कमेंट करत नेटकरी आता या मालिकेचे निर्माते असलेले आदेश बांदेकर यांनाच ट्रोल करताना दिसत आहेत. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.